आरव पायलसोबत स्टेजवर पोचला तेव्हा त्याचे डायलॉग लक्षात ठेवणाऱ्या ऋषीची नजर पायलवर पडली. त्याच्या चेहऱ्यावर तिखट हास्य उमटले. तेव्हा आरवने तिथल्या टेबलावर ठेवलेला माईक उचलला आणि म्हणाला, मला तुम्हाला काही सांगायचे आहे. आरवचा आवाज ऐकताच ऑडिटोरियममध्ये उपस्थित सर्वजण त्याच्याकडे पाहू लागले. माईक धरून आरव पुन्हा म्हणाला, पुढच्या दोन मिनिटात मला या ऑडिटोरियममध्ये उपस्थित प्रत्येक व्यक्ती माझ्या डोळ्यांसमोर स्टेजवर हवी आहे. तुमची दोन मिनिटे सुरू झाली आहेत. आरव असे म्हणताच सर्वजण आपापली कामे सोडून स्टेजच्या दिशेने जाऊ लागले. आरवने पायलकडे पाहिलं, जी तोंड फुगवून त्याच्याकडेच पाहत होती. आरव तिच्या जवळ आला आणि हळूच म्हणाला, तू माझ्या विरुद्ध कितीही प्लॅनिंग कर पायल, पण स्टेजवर तुला माझी नैना बनावेच लागेल. पायल त्याच्याकडे तिरकस नजरेने पाहत म्हणाली, मी तुमच्याकडून पन्नास लाख रुपये घेतले आहेत तुमची नैना बनण्यासाठी. त्यामुळे तुम्हाला सारखे सारखे आठवण करून देण्याची गरज नाही की पुढचे तीन महिने आता मला कठपुतळीसारखे तुमच्या इशाऱ्यावर नाचावे लागेल, कारण मी अहेसान फरामोश नाही. आरवच्या चेहऱ्यावर एक तिखट हास्य उमटले. तेवढ्यात आधी आरवकडे आला आणि म्हणाला, सगळे आले आहेत आरव. आरवने नजर फिरवली आणि आजूबाजूला पाहिलं आणि म्हणाला, कलाकार आणि मी मिळून एकूण बत्तीस लोक माझ्या टीममध्ये काम करतात. एक व्यक्ती अजून मी कमी आहे. आरवने असे बोलताच सगळे इकडे तिकडे पाहू लागले आणि आपापसात बोलू लागले. आदीने आरवकडे पाहिलं आणि म्हणाला, सगळे इथे आहेत आरव, तुला कोण मिसिंग वाटतंय? शेखर. आरव लगेच म्हणाला. आदी आणि इतर सर्वांनी पुन्हा आजूबाजूला पाहिलं आणि दिसलं की शेखर तिथे नव्हता. आरवने सूरजकडे पाहिलं आणि म्हणाला, त्याला कॉल कर. सूरजने लगेच त्याला फोन केला. कॅफे एरियात बसून कॉफी पीत असलेल्या शेखरला सूरजचा कॉल येताच त्याने कॉफीचा मग टेबलावर ठेवला आणि त्याचा कॉल रिसीव्ह करत म्हणाला, यस, तू कुठे आहेस? सूरजने विचारले. शेखरने लगेच उत्तर दिले, मी इथेच आहे सर. रिहर्सल होत नव्हती म्हणून मी कॉफी घ्यायला आलो. पण मी तर ब्रेक अनाऊन्स केला नाही. मग माझ्या परवानगीशिवाय तू इथून का गेलास? सूरजने एवढंच विचारलं होतं जेव्हा आरवने त्याच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि फोनवर म्हणाला, तू माझ्यासोबत काम करण्याचे नियम विसरलात म्हणून मी स्वतः तुला आठवण करून देतो की रिहर्सल हॉलमध्ये ब्रेक अनाऊन्स होईपर्यंत येथून कोणालाही बाहेर पडण्याची परवानगी नाही. आरवचा आवाज ऐकून शेखर घाबरून उभा राहिला आणि म्हणाला, I am sorry sir. आज नंतर तुला कधीच मला सॉरी म्हणावं लागणार नाही, कारण मी तुला तुझ्या कामातून कायमचे मुक्त करतो ज्या कामाची तुला किंमत नाही. पाच मिनिटांनी तुझ्यासाठी या ऑडिटोरियमच्या बाहेर जाण्यासाठी दरवाजा उघडला जाईल. तुझे सामान उचल आणि इथून निघून जा. असे बोलून आरवने कॉल कट केला. शेखर फोनवर ओरडला, I am sorry sir. अशी चूक भविष्यात होणार नाही. मला माफ करा. पण दुसऱ्या टोकाकडून काहीच प्रतिसाद आला नाही म्हणून शेखरने फोन चेक केला. कॉल डिस्कनेक्ट झाला होता. तो रिहर्सल हॉलच्या दिशेने धावला. आरव त्याच्याजवळ उभ्या असलेल्या महेशला म्हणाला, महेश, जा आणि रिहर्सल हॉलचा दरवाजा बंद कर.
आणि माझी परवानगी असल्याशिवाय दार उघडू नकोस. हो सर, महेश एवढंच बोलला आणि मग धावत दार बंद करायला गेला. हे सर्व बघून पायल आरवकडे एकटक पाहत मनात म्हणाली, यांना दहा डोळे आहेत का? इतक्या लोकांमध्ये एक व्यक्ती मिसिंग असल्याने असल्याचे त्यांना समजले. अरे तो बिचारा माणूस कॉफी प्यायला तर गेला होता. एवढ्या साध्या गोष्टीवर यांनी त्या बिचाऱ्याची नोकरी हिरावून घेतली. खरंच या संपूर्ण जगात यांच्यापेक्षा वाईट कोणीच असू शकत नाही. दरवाजा बंद करून महेश परत येताच आरवने पुन्हा पायलचे मनगट पकडले. पायलने लगेच तिच्या मनगटाकडे पाहिले आणि मग आरवकडे टक लावून पाहू लागली. ऋषीची नजर फक्त त्यांच्यावरच होती. आरव माईकवर म्हणाला, मला खात्री आहे की या नाटकातील नायिकेची बदली तिच्या खराब अभिनयामुळे झाली आहे हे आतापर्यंत तुम्हा सर्वांना माहीत असेल. आणि आता ती मुलगी कोण आहे हे जाणून घेण्याची तुम्हा सर्वांना उत्सुकता असेल, जिने या नाटकात मधूची जागा घेतली आहे. सगळे पुन्हा आपापसात बोलू लागले. मग आरव पायलकडे बघत म्हणाला, आता मी तुमची अस्वस्थता दूर करतो. या नाटकात मधूची जागा इतर कोणी नाही तर तिच्याच बेस्ट फ्रेंडने पायलने घेतली आहे, जी या क्षणी माझ्यासोबत उभी आहे. पायलला पाहून सगळे पुन्हा आपापसात बोलू लागले. आरवच्या या कृतीचा पायलला खूप राग आला, पण ती इच्छा असूनही काही बोलू शकली नाही. आरवने पुन्हा तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, आजपासून मिस पायल माझी नयना आहे आणि म्हणून पुढचे तीन महिने ती तुमच्या सगळ्यांसोबत असेल. त्यामुळे मिस पायल माझ्या टीमचा एक भाग असेल. माझ्या टीममध्ये तुझे स्वागत आहे. आरव असे म्हणताच सर्वांनी टाळ्या वाजवून पायलचे स्वागत केले. इच्छा नसतानाही पायलला हसण्याचा प्रयत्न करावा लागला. मग आरवने पुन्हा माईक धरला आणि म्हणाला, बरं, मी तुम्हाला पायलची वैशिष्ट्ये सांगू इच्छितो, जेणेकरून तुम्ही सर्वजण पायलला अधिक चांगल्या प्रकारे ओळखू शकाल आणि तिच्याशी चांगल्या प्रकारे कॉपरेट करू शकता. ते काय आहे ना, तुम्ही सगळे तिच्यासारखे टॅलेंटेड नाही. पायलने पुन्हा डोळे मोठे करून आरवकडे पाहिले. तेव्हा आरव हसत म्हणाला, ती खूप चांगली डान्सर आहे. तिला एकदा नाचताना बघितले तर तिच्या किल्लर चाली बघून तुम्ही वेडे व्हाल. आणि तिच्या अभिनयाबद्दल मी काय बोलू, ती चोवीस तास अभिनय करू शकते. ती कधी अभिनय करते आणि कधी आयुष्य तिचे आयुष्य जगते हे तिच्या आजूबाजूच्या लोकांना समजणे कठीण होते. यामुळेच तिने माझ्या नाटकात काम करण्यासाठी मोठी रक्कम ॲडव्हान्समध्ये घेतली आहे. आरव हे बोलताच पायलने तोंड फिरवले. आरवने लगेच पायलला विचारले, काय झाले पायल, तुला तुझी स्तुती ऐकायला आवडत नाही का? पायल रागात काहीतरी बोलणार होती, तेवढ्यात परिस्थिती नियंत्रणात ठेवत आधी म्हणाला, आता पुरे.
आता पुरे झालं. तुम्हा सर्वांना माहीत आहे की पायल आता या नाटकाचा एक भाग आहे. त्यामुळे आता आपण जास्त वेळ वाया घालवू नये. आमच्याकडे हे नाटक लाईव्ह आणण्यासाठी फक्त तीन महिने होते. त्यापैकी एक आठवडा आधीच निघून गेला आहे. त्यामुळे आपण आता रिहर्सल सुरू करू केली पाहिजे. तुम्ही सर्वजण आपापल्या पोझिशन घ्या. पाच मिनिटात आपण आरव आणि पायलच्या पहिल्या सीनची रिहर्सल करू. Okay guys? हो सर, सगळे एकत्र बोलले आणि आधी टाळ्या वाजवत म्हणाला, चला चला पटकन आपापली पोझिशन घ्या. प्रत्येकजण आपापली कामे करण्यासाठी झपाट्याने जाऊ लागला. आरव पायलच्या जवळ आला आणि म्हणाला, पायल तयार हो, कारण आजपासून तुझ्या आयुष्याची नवी इनिंग सुरू होणार आहे, ज्यामध्ये फक्त सक्सेस मिळेल. खड्ड्यात जाऊ दे तुम्ही आणि तुम्ही दिलेली सक्सेस. मला कोणाचीही गरज नाही, कारण मी माझ्या आनंदासाठी हे नाटक करत नाही, समजलं का? असं म्हणत पायल स्टेजवर ठेवलेल्या खुर्चीवर बसली. तिने बॅगेतून फाईल काढली आणि डायलॉग वाचायला सुरुवात केली. आरवने सगळा सेटअप तपासला आणि मग पायलकडे आला, जी फाईल हातात घेऊन तिचे डायलॉग लक्षात ठेवत होती. आपण रिहर्सल सुरू करण्यापूर्वी नैना कोणत्या प्रकारची मुलगी आहे हे समजून घेणे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, आरव म्हणाला. पायलने त्याच्याकडे पाहिलं आणि मग काही न बोलता उभी राहिली. आरव तिच्याकडे बघत म्हणाला, नैना एक महत्त्वाकांक्षी मुलगी आहे. तिची काही स्वप्ने आहेत जी तिला कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायची आहेत आणि तिच्या स्वप्नांच्या मध्ये ती ज्या मुलावर जीवापाड प्रेम करते त्यालाही येऊ देत नाही. हेच ना? पायलने आरवकडे न बघता विचारले. आरवने लगेच उत्तर दिले, होय, पण राज पण राज हा खूप स्वार्थी माणूस आहे आणि त्याला नैनाची ओळख फक्त त्याच्यामुळेच असावी अशी त्याची इच्छा आहे. त्याला नैनाला त्याच्या नावासोबत जोडून अशा बंधनात बांधायचे आहे जेणेकरून नैना तिचे आयुष्य फक्त त्याची होऊन जगेल. मला माहीत आहे, पायल आरवकडे बघत म्हणाली. आरव हलकेच हसला आणि म्हणाला, पायल तुला नैनाचे पात्र चांगलेच समजले आहे, पण तुला राजचे पात्र कधीच समजू शकणार नाही. असे तुम्हाला कोणी सम जसे की तुम्हाला कोणी समजू शकत नाही, बरोबर? पायलने रागाने विचारले. आरवने तिच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही आणि टेबलावर ठेवलेला माईक उचलला आणि म्हणाला, रिहर्सल सुरू करण्यापूर्वी मी सर्व कलाकारांना पुन्हा एकदा आठवण करून देऊ इच्छितो की हे नाटक लाईव्ह होईपर्यंत या रिहर्सल हॉलमध्ये आल्यानंतर सर्व कलाकार त्यांची खरी ओळख विसरून फक्त त्यांची पात्रे जगतील. इथे आल्यावर ना मी आरव राठोड आहे ना ही मुलगी पायल. इथे मी राज आणि ही माझी नैना आहे. त्यामुळे इथल्या कोणत्याही कलाकाराचे इतर कोणत्याही कलाकाराशी वैयक्तिक वैर असेल तर त्यांनी ते या रिहर्सलच्या हॉलच्या बाहेर उघड करावे. पण इथे कुणी इथे तमाशा करू केला तर माझ्यापेक्षा वाईट कोणी होणार नाही. पायल काहीच न बोलता आरवकडे पाहू लागली. आरव पायलकडे रोखून पाहत पुन्हा म्हणाला, आज नंतर माझ्या टीमचा कोणताही सदस्य या नाटकातील कलाकारांना त्यांच्या खऱ्या नावाने हाक मारणार नाही, हे सर्वांनी नीट समजून घेतले पाहिजे. आणि जर कोणी चुकून कोणत्याही कलाकाराचे नाव घेतले तर त्याच्या पगारातील अर्धा भाग कापला जाईल, समजलं का? सगळे मिळून म्हणाले, यस सर. आरवने माईक टेबलावर ठेवला आणि पायलकडे जाऊ लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून पायलने पुन्हा तिची फाईल उचलली आणि उघडायला सुरुवात केली. आरव तिच्याजवळ आला आणि म्हणाला, तुला पात्र समजले आहे, मग रिहर्सलचा पहिला सीन कोणता आहे हे सांगण्याची गरज नाही, हो ना? पायलने आरवकडे बघितले आणि फाईल खुर्चीवर ठेवून निघून जाऊ लागली. तेव्हा आरवने तिचे मनगट पकडले आणि म्हणाला, पण मी तुला नक्कीच समजावून सांगू इच्छितो की मी या नाटकाचा नायक आणि दिग्दर्शकही आहे आणि तुझ्या पन्नास लाखांचा फायनान्सरही आहे. मला चांगलं आठवतंय आणि तुम्ही जे काही सांगितलं तेही. म्हणूनच चला रिहर्सल सुरू करू. राज. पायल आरवकडे रोखून पाहत म्हणाली. आरवच्या चेहऱ्यावर पुन्हा एक तिखट हास्य उमटले आणि तो स्टेजच्या कोपऱ्यात येऊन उभा राहिला. त्याने पुन्हा पायलकडे पाहिलं आणि स्टेजच्या लाईट बंद करण्याचा इशारा केला. लाईट बंद होताच पायल आली आणि खुर्चीवर बसली. सूरजने ॲक्शन म्हणताच नैनाने टेबलावर ठेवलेले ड्रिंक उचलले आणि पिऊ लागली. फोनवर बोलत असताना राज बनलेला आरव नैनाकडे येऊ लागला. ऋषी ग्रेवाल कितीही मोठा माणूस असला तरी तो माझ्यावर विजय मिळवू शकत नाही, कारण राज माथुरसुद्धा हारायला शिकलेला नाही. यावेळी फॅशन शो त्यांच्या कंपनीने नाही तर आमच्या कंपनीने आयोजित केला आहे, समजले तुम्हाला? राज असं म्हणत नैनाच्या शेजारच्या टेबलाजवळील खुर्चीवर बसला. त्याने बोट हलवून वेटरला बोलावले आणि म्हणाला, एक ब्लॅक कॉफी. यस सर असे म्हणत वेटर तिथून निघून गेला. तो निघून जाताच राज पुन्हा फोनवर बोलला, आणि एक गोष्ट लक्ष देऊन ऐका, मात्र ऋषी ग्रेवालला प्रत्येक क्षणाची बातमी मला ऋषी ग्रेवालची प्रत्येक क्षणाची बातमी हवी आहे. पलीकडून आवाज आला, यस सर. राजने कॉल डिस्कनेक्ट केला आणि स्वतःशीच म्हणाला, नाही ऋषी, यावेळी नाही. यावेळी तुला पाहिजे ते कर, तुला काहीही मिळणार नाही, काही नाही. मग वेटरने कॉफीचा मग आणून समोरच्या टेबलावर ठेवला आणि तिथून निघून गेला. राजने कॉफीचा मग उचलला आणि मग कॉफी मगकडे बघत मंद हसला. जुनून है मंजिल तक पहुंचने का, फिर चाहे मुश्किल हो हजार, तुझे पाने के आरज़ू में दीवाने हुए जा रहे हैं हम, इस कदर की भूल बैठे हैं खुद को, न दुनिया जहाँ की फिक्र है और न और न. असं म्हणत राज विचारात पडला. आपली लाईन कशी पूर्ण करावी हे त्याला समजत नव्हते. मग त्याच्या शेजारी खुर्चीवर बसलेल्या नैनाने तिच्या ग्लासकडे पाहिलं आणि म्हणाली, और खुद पर है हमारा इख्तियार, न हो जाए जब तक पूरी हमारी आरज़ू, रहेंगे हम इसी तरह बेकरार. नैना असे म्हणताच राजने ड्रिंक पित असलेल्या नैनाकडे पाहिले. नैनाने राजकडे अतिशय मोहक नजरेने पाहिले आणि म्हणाली, जेव्हा तुम्ही इथे आला तेव्हा तुमचे फोनवरचे संभाषण ऐकून असे वाटले की व्यवसाय हेच तुमचे जीवन आहे, पण कदाचित मी चुकीची होते. राजने उत्तर दिले नाही आणि त्याची कॉफी पिण्यास सुरुवात केली. नैना हसत हसत उठली. तिचा ग्लास हातात धरून राजकडे जाऊ लागली. राजच्या शेजारी खुर्चीवर बसून ती म्हणाली, तुम्ही खूपच बेरुखे व्यक्ती आहात. एका मुलीने तुमची शायरी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मदत केली आणि तुम्ही तिचे आभार मानण्याची गरजही मानली नाहीस. राजने पुन्हा नैनाकडे पाहिलं. त्याचे तेवर पाहून नैना हसली आणि पुन्हा ड्रिंक पिऊ लागली. तेव्हा राज उठला आणि त्याने मेनू कार्डमध्ये पैसे ठेवले आणि वेटरला इशारा केला. वेटर ताबडतोब त्याच्याजवळ येऊन उभा राहिला. मग राजने त्याचा कोट नीट केला आणि म्हणाला, मॅडमचे जे काही बिल आहे यात ते ॲडजस्ट करा, त्यांचे आभार होऊन जाईल. नैना काही न बोलता हसली आणि राज तिथून निघू लागला. नैना त्याच्याकडे हसत बघत होती. दोन पावले टाकल्यावर राजचे पावले थांबली आणि तो वळून नैनाकडे बघत म्हणाला, भारतीय मुली हातात पूजेच्या थाळ्या घेऊन जास्त सुंदर दिसतात. राज हे बोलताच नैनाने तिच्या ग्लासकडे पाहिलं आणि राज तिच्याकडे बघत तिथून निघून गेला. तो निघून गेल्यावर नैना तिच्या ग्लासकडे बघून हसायला लागली. तेवढ्यात तिची मैत्रीण कोयल तिथे आली आणि म्हणाली, मला माफ कर नैना, मला थोडा उशीर झाला. नैनाने तिच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही. ती अजूनही हसत होती. कोयल समोरच्या खुर्चीवर बसली आणि विचारलं, काय झालं, अशी का हसतेस? त्या माणसाने माझ्या कोल्ड ड्रिंकला दारू समजले. असे म्हणत नैना पुन्हा हसायला लागली. कोयलही हसली. नैनाने तिचा ग्लास टेबलावर ठेवला आणि म्हणाली, कमाल आहे ना, मला कोणीच समजून घेत नाही, माझ्या घरचेही नाही, आणि आजही हे गृहस्थ माझ्याविषयी गैरसमज करून निघून गेले. नैनाने हे बोलताच कोयलचे हसूचे रूप दुःखात रूपांतर झाले. तिने नैनाचा तळहात धरला आणि म्हणाली, असे नाही नैना, मी तुला समजते, तुझ्यापेक्षा चांगली मुलगी या जगात असू शकत नाही. नैनाने पुन्हा तिचा ग्लास उचलला आणि म्हणाली, मला कोणी समजून घेतले नाही तरी मी अजिबात दुःखी नाही. फक्त मला आकाशाच्या उंचीवर पाहून कोणीतरी माझ्याकडे पाहून हसावे. एवढं बोलून नैना ग्लासकडे बघत हसली आणि मग एका दमात तिने पूर्ण ग्लास संपवून टेबलावर ठेवला. सीन एकाच वेळी ओके होताच सर्व लाईट परत लागल्या आणि सर्वजण जोरजोरात टाळ्या वाजू लागले आणि आपापसात पायलचे कौतुक करू लागले. हे सर्व पाहून आधी हसू लागला. त्याने आकाशाकडे पाहिले आणि मग एक दीर्घ श्वास घेतला. आरवही पायलकडे येऊ लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून पायलही त्याच्याकडे टक लावून पाहू लागली. आरव तिच्याजवळ आला आणि म्हणाला, या नाटकात तुला घेऊन मी कोणतीही चूक केली नाही हे तू सिद्ध केलेस. एक प्रोफेशनल अभिनेत्री नसतानाही तू एकाच वेळी सीन ओके केलास. गुड.
पायल काहीच उत्तर न देता तिथून निघून जाऊ लागली. आरवने तिचा हात धरून तिला जवळ घेतले. पायल रागाने म्हणाली, मला असे काहीही करायला लावू नका ज्यामुळे मला तुमच्या स्टाफसमोर तुमचा अपमान करावा लागेल. मला सोडा. मी असे काय केले आहे? मी असेही काय केले आहे नैना? मी फक्त पुढच्या सीनची रिहर्सल करत आहे, आरव म्हणाला. पायलचा राग आणखी वाढला. तिने खूप जोराने आरवला स्वतःपासून दूर ढकलले आणि सगळे तिच्याकडे पाहू लागले. आरवही जमिनीवर पडला. पायल हसत हसत आरवकडे बघत म्हणाली, I am sorry, मी पण पुढच्या सीनची रिहर्सल करत होते राज. पायलने हे सांगताच आधीने खूप जोरात शिट्टी वाजवली आणि टाळी वाजवली आणि म्हणाला, वेल डन नैना, पाच मिनिटांचा ब्रेक घे आणि मग पुढच्या सीनची रिहर्सल करू. पायलच्या चेहऱ्यावर खरं खरं हसू उमटले आणि आरवकडे बघत ती तिच्या मेकअप रूममध्ये गेली. ती जाताच आरव उभा राहिला आणि कपडे साफ करू लागला. आधी हसत हसत त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, तसे पहिल्यांदाच कुणीतरी तुला तुझ्या टक्करचं सापडलंय. पायलमध्ये नक्कीच काहीतरी आहे जी तुला स्वतःच्या जवळ येण्यास मजबूर करते, हो ना? शटअप आधी, जा आणि पुढच्या सीनची तयारी कर, मी लगेच परत येतो, असे म्हणत आरव पायलच्या खोलीकडे निघाला. आधीही हसत हसत सेटअप बदलू लागला. पायल तिच्या मेकअप रूममध्ये खुर्चीवर बसून तिचे डायलॉग वाचत होती. तेवढ्यात आरव तिथे आला आणि म्हणाला, मी माझ्या वचनाप्रमाणे तुझ्या फ्रेंडला एका मोठ्या चित्रपटाची ऑफर दिली आहे. तुला पाहिजे असल्यास तू तिला विचारू शकते. पायलने हलकेसे हसून डोळे मिटले. आरवने पुन्हा तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, आता तिला रुद्रच्या घरी राहण्याची गरज नाही. माझ्या एका बिल्डर मित्रामार्फत मी तिला राहण्यासाठी फ्लॅटची व्यवस्था केली आहे. यावेळीही पायलने उत्तर दिले नाही, पण तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिला रडताना पाहून आरव तिच्या दोन पावले जवळ आला आणि म्हणाला, आपण भेटलो तेव्हापासून पायल, आपल्यात खूप काही घडले, पण माझा तुझ्याबद्दलचा द्वेष इतका खोल नाही की मी तुझ्याशी वैर कायम ठेवण्यासाठी तुझ्या प्रियजनांना दुखावेन. मी तुझ्यासोबत जे काही केले ते माझी मजबुरी आहे, पण मी वचन देतो की आजपासून मी मधुला आपल्या भांडणापासून दूर ठेवेन. पायलने हसत हसत आरवकडे बघितलं आणि म्हणाली, तुम्ही माझ्या आणि मधूमध्ये इतके अंतर वाढवले आहे आरव सर. आता ती स्वतः आमच्या निरर्थक भांडणात कधीच येणार नाही. तुमच्या स्वार्थामुळे मी पुन्हा एकदा अनाथ झाले आहे आणि त्यामुळेच माझ्या मनात तुमच्याबद्दलचा द्वेष वाढला आहे. त्यामुळे तुम्हाला काही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, पण तुम्ही तुमचे वचन पाळलेस त्याबद्दल thank you, असे म्हणत पायलने तिचे अश्रू पुसले आणि पुन्हा स्क्रिप्ट वाचायला सुरुवात केली. तुझं तुझ्या फ्रेंडवर एवढं प्रेम होतं तर या नाटकात काम करण्यासाठी तू माझ्याकडून पन्नास लाख रुपये का घेतलेस? आरवने विचारले. पायलने त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तिच्या मौनाने आरवचा राग आणखी वाढला. आरवने पुन्हा तिचा हात धरला आणि तिला खुर्चीवरून उठवले आणि तिला जवळ आणले आणि म्हणाला, जेव्हाही मी तुझ्याशी काही चुकीचे करायचो तेव्हा मला नेहमी असे वाटायचे पायल की कदाचित मी तुझ्याबद्दल चुकीचा आहे आणि आजी बरोबर आहे. पण पन्नास लाख घेऊन तू हे सिद्ध केलेस की मी बरोबर आहे. त्यामुळे मधुला गमावण्याचे नाटक माझ्यासमोर न केले तर बरे होईल, कारण तुझे वास्तव माझ्यापेक्षा चांगले कुणीही जाणू शकत नाही. मधुला चित्रपट मिळो न मिळो किंवा तिला घरातून हाकलून दे, तिच्या स्वप्नांचा चुरा झाला. पण तू मधुच्या लाचारीला लाखो रुपये कमावण्याचे साधन बनवले आहेस आणि आता तू माझ्यासमोर नाटक करतेस की तू मधुच्या रूपात तुझे कुटुंब गमावले आहे. पण माझ्यासमोर हे नाटक करून काही उपयोग नाही पायल, कारण तुझ्यासारख्या मुलींचे अश्रू पाहून विरघळणारा मी नाही, समजलं तुला? एवढं बोलून आरवने तिला सोडून दिले आणि रागाने म्हणाला, मी इथे फक्त तुला सांगायला आलो आहे की तुला की मला तुझ्यासारखं नाटक कसं करायचं ते कळत नाही. मी जे काही करतो ते उघडपणे करतो. कोणाच्या पाठीत सुरा भोकसणे मला येत नाही. एहसान फरामोश नाही मी, म्हणूनच मी तुला दिलेले वचन पाळत आहे. पाच मिनिटांचा ब्रेक होता. तीन मिनिटे झाली आहेत. दोन मिनिटांनी तू मला स्टेजवर दिसशील, समजले? एवढं बोलून आरव जायला निघालाच होता तेव्हा पायल म्हणाली, तुमच्या नाटकात काम करण्याच्या बदल्यात मी तुमच्याकडून पन्नास लाख रुपये घेतले आहेत. ही माझी गरज होती. तुम्ही मधुला काढून मला तुमची नैना बनवली, ही तुमची गरज होती. आरवची पावले थांबली आणि त्याने परत पायलकडे पाहिले. पायल पुन्हा म्हणाली, जेव्हा आपण दोघं आपापल्या स्वार्थासाठी एकत्र एकत्र उभे आहोत तेव्हा माझ्यावर एहसान फरामोश असल्याचा दोष का सर? आज आपण दोघे जिथे उभे आहोत आमच्यात फारसा फरक नाही. त्यामुळे भविष्यात मला दोष देण्याआधी स्वतःला आरशात पहा, कदाचित तुम्हाला सत्य दिसेल. आणि तसेही थोड्या वेळापूर्वी तुम्ही सांगितले होते की आम्हाला आमच्या वैयक्तिक गोष्टी या रिहर्सल हॉलच्या बाहेर सोडाव्या लागतील आणि जर कोणाशी शत्रुता राखायची असेल तर ते देखील या रिहर्सल हॉलच्या बाहेर. इथे मी नैना आणि तुम्ही राज आहात. कदाचित तुमचे शब्द तुम्ही विसरले असाल, पण मी विसरले नाही. दोन मिनिटांपैकी एक मिनिट संपले आहे सर, मला स्टेजवर जायला हवे. असे बोलून पायल जायला लागली, पण तिची सँडेल आरवच्या शूजला अडकली आणि ती पडू लागली. पण आरवने तिला आपल्या मिठीत घेतले आणि हसत हसत म्हणाला, तू इतक्या लवकर नैनाच्या पात्रात इतक्या खोलवर जाशील असे वाटले नव्हते. मला सोडा, पायल रागाने म्हणाली आणि आरवने सिद्ध आरवने सुद्धा तिला रागाने सोडून दिले. पायल फरशीवर पडली, पण आरवही तिच्या अंगावर पडला, कारण आरवच्या शर्टाचे बटन पायलच्या गळ्यातील साखळीत अडकले होते. आरवने जमिनीवर हात ठेवून उठण्याचा प्रयत्न केला, पण हात निसटला आणि तो पायलच्या जवळ आला.
पायलच्या डोळ्यात इतक्या जवळून बघून तो क्षणभर सर्व काही विसरून तिच्याकडे टक लावून पाहू लागला. पण आरवला तिच्या इतक्या जवळ पाहून पायलला लाज वाटली. तिने नजर खाली केली आणि हळुवारपणे म्हणाली, उठा. पण आरवने जसे काही ऐकलेच नाही असे वाटत होते. पायल पुन्हा आरवकडे न बघता म्हणाली, उठा. यावेळीही आरवने कोणतेही उत्तर दिले नाही. तो नुसता पायलच्या झुकलेल्या पापण्यांकडे पाहत होता. पायलने आरवकडे बघितले आणि रागाने ओरडली, मी म्हणाले उठा. आरव उठू लागला, पण त्याच्या शर्टचे बटन पायलच्या साखळीत अडकल्यामुळे तो पुन्हा पायलवर पडला. पायल रागाने म्हणाली, आता असे म्हणू नका की तुम्ही पुढच्या सीनची रिहर्सल करत होता. आरवनेही त्याच तेवरने पायलचे दोन्ही हात पकडले आणि तिला स्वतःच्या जवळ घेतले आणि विचारले, पायल, तुला काय वाटतंय की मी तुझ्याजवळ येण्यासाठी मरतोय की बहाणा शोधतोय? हो, पायल ठामपणे म्हणाली. तिचं उत्तर ऐकून आरवने पायलला जवळ घेतलं आणि म्हणाला, पायल, तू एका मोठ्या गैरसमजात आहेस. मला तुझ्यात कालही इंटरेस्ट नव्हता, आजही नाही आणि कधीच असणार नाही. कारण तू त्या टाईपची मुलगी नाही जशा मुली मला आवडतात. तसेही आरव राठोडच्या तीन गोष्टीशी आरव राठोडचा तीन गोष्टींशी दूरदूरपर्यंत काही संबंध नाही. प्रेम, भावना आणि तू. त्यामुळे आतापासून हे तेवर फक्त स्टेजवर दाखव, मला नाही. समजलं तुला? एवढं बोलून आरवने पायलकडे एकटक पाहत त्याच्या शर्टचे बटन तिच्या साखळीतून काढले आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने रागाने तिची मूठ घट्ट पकडली आणि उभी राहिली आणि म्हणाली, जेव्हा लाखो वाईट लोक हे जग सोडून गेले असतील तेव्हा कदाचित हे या जगात आले असतील. म्हणूनच ते त्या लाखो लोकांच्या दुष्कृत्यांनी भरलेले आहेत. पायल फाईल हातात घेऊन रागाने भणभणत मेकअप रूममधून बाहेर आली आणि स्टेजकडे जाऊ लागली. तिला पाहताच आरवने घड्याळाकडे पाहिलं आणि म्हणाला, पायल, तुला दोन सेकंद उशीर झाला आहे, त्यामुळे आज तू आणखी दोन तास रिहर्सल करशील. आरवने हे बोलताच पायलचे तोंड उघडेच्या उघडेच राहिले. तिला आरवचा राग आला, पण ती काहीच बोलू शकली नाही आणि शांतपणे फाईल उघडून पुढचा सीन पुन्हा वाचू लागली. तेव्हा आरव तिच्याजवळ आला आणि म्हणाला, आता आपण ज्या सीनची रिहर्सल करणार आहोत त्यामध्ये राज आणि नैनाची दुसरी भेट एका डान्सिंग हॉलमध्ये होणार आहे, जिथे नैना तिच्या मैत्रिणीसोबत ग्रुप डान्स करत आहे. तिच्या बाकीच्या मैत्रिणी थकून एक एक करून निघून जाऊ लागतात, पण नैना तिच्याच तालावर नाचत राहते. तेवढ्यात राज तिथे येतो आणि त्याची नजर वरच्या झुंबरावर पडते जे नैनावर पडणार होते आणि राज तिला वाचवतो. पण पुढचा सीन तर काही वेगळाच होता, पायलने विचारले. आरव हसत हसत म्हणाला, इथे कोणत्या सीनची रिहर्सल कधी करायची की नाही करायची हे मी ठरवतो, त्यामुळे भविष्यात हा प्रश्न विचारू नकोस आणि हेही म्हणू नकोस की तुला या सीनचे डायलॉग माहीत नाही, कारण मी तुला काल रात्रीच सांगितले होते. ही फाईल देताना मी तुला स्पष्टपणे सांगितले होते की त्यात तुझ्या सर्व सीनचे डायलॉग आहेत जे तुला चांगले लक्षात ठेवायचे आहेत. पायल काही न बोलता आरवकडे टक लावून पाहू लागली. मग आरव पायलकडे बघून जोरात ओरडला, श्रुती, सगळ्यांना स्टेजवर बोलावून साऊंड चेक कर. पाच मिनिटांनी आम्ही सीनची रिहर्सल करू. येस सर असं म्हणत श्रुती तिचं काम करू लागली. पायलने आरवकडे पाहिलं आणि म्हणाली, पण हा डान्सिंग सीन आहे आणि मी डान्सची अजिबात रिहर्सल केलेली नाही. तू पहिल्या सीनची रिहर्सलही केली नाहीस, पण तू एका झटक्यात ते ओके केलेस. त्यामुळे मला खात्री आहे की तू हा सीनसुद्धा एकाच वेळी परिपूर्णतेने करशील. आरव असे म्हणताच पायलने तिची मूठ घट्ट धरली आणि तिच्या टीमकडे निघून जाताच आधी आरवकडे आला आणि म्हणाला, मला तर काही समजायचं बंद झाले आहे की तुला काय करायचे आहे. तू अचानक सीन का बदललास? आपण दुसरा सीन पहिला करायला हवा होता, जो नैना आणि ऋषीचा सीन होता, कारण तो सीन पटकन ओके झाला असता. हा सीन आपल्याला आज संपूर्ण दिवस घेईल, कारण पायलने डान्सची रिहर्सल केलेली नाही आणि पहिला सीन कितीही चांगला असला तरी आपल्याला त्याची आणखी दोन तीन वेळा रिहर्सल करावी लागेल. आधी मी या नाटकाचा दिग्दर्शक आहे, त्यामुळे मी काय करतोय हे मला चांगलंच माहीत आहे. पायल सीन कसा करते हे मला बघायचं आहे, म्हणूनच मी हा सीन पुढे ठेवला आहे. टेन्शन घेऊ नकोस, मी सगळं सांभाळून घेईन. आरव सगळं बोलला होता की त्याची नजर सूरजवर पडली. त्याने लगेच सूरजला बोलावले. सूरज लगेच आरवकडे आला. आरवने स्टेजवर उभ्या असलेल्या पायलकडे पाहिले आणि त्याला म्हणाला, सूरज, काल रात्री मी पायलच्या खात्यात पन्नास लाख रुपये ट्रान्सफर केले होते. त्या पैशाचे पायलने काय केले ते शोध. आरव हे बोलताच आधी त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. मग सूरज म्हणाला, पण सर, मला कुणाच्या वैयक्तिक खात्याचे तपशील कसे कळणार? तुझ्याकडे तिचा खाते क्रमांक आणि I F S C code आहे ना, मग त्याच्यावरून माहिती काढ. आरव म्हणाला. सूरजने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, ठीक आहे, पण मला थोडा वेळ लागेल सर. जेवढा वेळ लागेल तेवढा घे, पण मला हे जाणून घ्यायचे आहे की जी मुलगी काही रुपये वाचवण्यासाठी पायी चालत होती, तिने कठीण परिस्थितीत कोणाची मदत घेण्याऐवजी तिची साखळी विकणे चांगले मानले. तिला मध्यरात्री पन्नास लाखांची गरज कशी काय पडली की तिला त्या माणसापुढे नतमस्तक व्हावे लागले ज्याचा ती तिरस्कार करते? आरव पायलकडे बघत म्हणाला, हो. सूरज असं बोलून तिथून निघून गेला. तो निघून जाताच आधीने आरवला विचारले, हे सर्व काय चालले आहे आरव? पायलला या नाटकात घेण्यासाठी तू पन्नास लाख रुपये दिलेत आणि तेही ॲडव्हान्स, आणि मला सांगणे गरजेचे वाटले नाही का? उत्तर तुला चांगलंच माहीत आहे. मला या नाटकात पायल हवी होती कोणत्याही किमतीत. असं म्हणत आरवने आधीकडे पाहिलं आणि आधी रागाने तिथून निघून गेला. माझा बालपणीचा मित्र असूनही मला कधीच समजून घेत नाही आणि तोंड फुगून बसतो. आता याला मनवायला माझा सगळा दिवस जाणार आहे, आरव रागाने म्हणाला आणि मग श्रुतीजवळ येऊन तिच्यापाशी बोलू लागला.
पायलने आजूबाजूला पाहिलं तेव्हा तिला आरव श्रुतीशी बोलताना दिसला. ती वळून बाजूला आली आणि रुद्रला फोन केला. पायलचा नंबर पाहून हॉस्पिटलमध्ये मधूच्या वडिलांसाठी इंजेक्शन घेत असलेल्या रुद्रने लगेच फोन रिसीव्ह केला. तेव्हा पायलने विचारले, काका कसे आहेत सर? आणि मधू ती ठीक आहे ना? हो पायल, मधूचे वडील आता पूर्णपणे बरे आहेत. आणि मधू ती खूप आनंदी आहे, कारण तिचे वडील बरे होताच तिला एका मोठ्या प्रोडक्शन हाऊसचा फोन आला आहे. त्यांनी तिला ऑडिशनसाठी बोलावले आहे. रुद्राने हे सांगताच पायलने सुटकेचा निश्वास सोडला. ती रुद्रला काहीतरी बोलणार होती तेवढ्यात आरवने येऊन तिच्या हातातून फोन हिसकावून घेतला. पायलने लगेच वळून आरवकडे पाहिलं तेव्हा आरवने तिचा फोन स्विच ऑफ केला आणि तळ हातावर ठेवला आणि म्हणाला, जोपर्यंत तू रिहर्सल हॉलमध्ये आहेस फोन वापरू शकत नाही. इथे फक्त दोन लोक फोन वापरू शकतात, पहिला मी आणि दुसरा आधी. त्यामुळे भविष्यात ही चूक करू नको, समजले? पायल काहीतरी बोलते त्याआधीच आरव तिथून जाऊ लागला. तेव्हा पायल म्हणाली, I am sorry. आरवची पावले थांबली. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.